वरखेडी रस्त्यावर कचरा फेकल्याने रस्ता ब्लॉक, तर नगरसेवक संजय अहिरे यांचा स्वयंभू कंपनीवरील सुपरवायझरवर कारवाई करण्याची मागणी. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील धुळे मनपात येत असलेल्या प्रभाग क्रमांक 10 मध्ये वरखेडी रोडवर असलेल्या कचरा डेपो लगत स्वयंभू खाजगी कंपनीने ठेकेदाराने रस्त्यावर कचरा टाकून ओतून रस्ता हा ब्लॉक करण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात कार्यतत्पर नगरसेवक संजय अहिरे यांनी दखल घेत येथील स्वयंभू कंपनीच्या सुपरवायझरला जाब विचारत असताना स्वयंभू कंपनीच्या सुपरवायझर उद्धटपणे वागल्याने, भाष्य वापरल्याने संबंधित सुपरवायझरवर कारवाई करण्याची मागणी नगरसेवक संजय अहिरे यांनी केली असून रस्त्यावरील कचरा उचलण्यासाठी मनपा प्रशासन अधिकारी लक्ष्मण पाटील, राजेंद्र माईनकर यांच्याशी संपर्क साधला. सदर अधिकारी घटनास्थळी दाखल झाले व समस्या जाणून घेतल्या. या संदर्भात त्यांनी स्वयंभू कंपनीवर नोटीस देऊन सुपरवायझरवर कारवाई करण्यात येईल असे देखील आश्वासित केले व रस्त्यावरील वरखेडी रस्त्यावरील कचरा हा देखील उचलण्याची प्रक्रिया सुरू केली. त्यामुळे संबंधित या संदर्भात नगरसेवक संजय अहिरे यांनी मनपा प्रशासनाचे आभार मानले, परंतु संबंधित स्वयंभू कंपनीच्या सुपरवायझरवर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे व वरखेडी रस्त्यावर नागरिकांना घाण कचरा, त्याचबरोबर पाण्याचा निचरा होत नसल्याने याचा देखील या समस्यांना सामोरे जावे लागत असून मनपा प्रशासनाने याबाबत दखल घ्यावी अशी देखील मागणी केली आहे.
आपण रस्ता ओतून दिला, कशासाठी ओतलाय तो रस्ता? मध्ये टाकायला पाहिजे, त्याच्यासाठी रस्ता ओतलाय ना. ते विचारा, विचारा, सांग रे भाऊ, नाव सांग रे. ड्रायव्हर 8 नंबर प्रभागाचा कोण आहे तो? नरे तो तर माझ्या नगरसेवक म्हणून दादागिरी करू.
आमचा माणूस आहे. ती काय तक्रार आहे ती मला सांगा.
माझी तक्रार ठीक आहे. तो मला सांगतो, तुम्ही पहिल्यांदा नगरसेवक निवडले का? मी आता या रस्त्यावर लोकांचं तिथं मरू राहिले लोक, बघून घ्या. तिथं मोटरसायकल, तिथं मोटरसायकल पडून गेलं, 2-3 मोटरसायकलवर पडून गेले. हे रस्त्यावर टाकताय कचरा. हा आपण रस्ता ओतून दिलाय, व्यवस्थित रस्ता ओतलाय आपण. हा इथं टाकण्यासाठी आपण हा रस्ता ओतलाय. मध्ये कमीत कमी जागा पाहिजे ना. त्यांना जेसीबी दिलं ना आपण, एक जेसीबी दिलं ना कंपनीवाल्याला, मग त्यांनी मध्ये का बरं रस्ता करत नाही ते? रस्ता मध्ये का बरं करत नाही मला सांगा तुम्ही, का बरं करत? हा.
तुम्ही बोला ना, अजून काय ही तुमची समस्या आहे, बरोबर आहे, ठीक.
हा बरोबर. बरोबर.
मग ह्या
नाही, मग दादागिरी बी लावताय ना तुमचे सुपरवायझर आता त्यांचे.
हा ना, माझे सुपरवायझर नाही, मी तुमचा आहे, तुम्ही माझे आहे.
हो, पण मग तुमचा दबदबा त्यांना पाहिजे.
ते आपल्या नाही दबदबा केव्हा ऐकत संजू भाऊ, आपलं त्यांच्यावर लक्ष पाहिजे हे तुमचं म्हणणं आहे.
हा बोला ना. बरोबर.
त्यांचा जो माणूस उद्धटपणाने वागलाय, आपण त्यांना करू ना त्यांची व्यवस्था.
बरोबर.
ते आपले नौकर, ते आपले नौकर आहे.
तेच तुम्हाला तेच म्हणतोय, तेच म्हणतोय, तेच म्हणतोय तुम्हाला.
मी त्याला आता आपण त्यांना समक्ष बोलवू.
मग आपले नोकर आहे, नोकर सारखा वागत नाही होता तो साहेब, नोकर सारखा वागत नाही होता तो, हे माझं म्हणणं आहे.
2 मिनिटं संजू भाऊ, मी त्यांना समक्ष बोलवतो, समक्ष त्यांना.
तो म्हणे ऐकताना म्हणे लावा लावा, कुठला जेसीबी दिलाय म्हणे, लावा म्हणे, ऐकताना फोन लावा, लाईनवर घ्या म्हणे. मला असं बोलत होता तो, असं बोलत होता तो.
ना, त्याला समक्ष बोलवतो मी, त्याला समक्ष बोलवून त्याच्यावर कारवाई करू आपण.
असं बोलत होतो मला.
आणि त्याच्यानंतर जी तुमची जी समस्या संजीव भाऊ, ही रस्त्यावरची, ती मी आता उभा राहून समक्ष क्लिअर करून देतो.
साहेब, ते बी बघून घ्या तिथं.
मी जेसीबी वाल्याला फोन लाव, आवीला फोन लाव साहेब.
पुढं पुढं पाणी बघा साहेब, पुढं बघा साहेब, पुढं बघा साहेब, पाणी इतकं बेकार पाणी तिथं, खड्डे पडून गेले तिथं.
मी साहेब लगेच करून देतो साहेब. संजू भाऊ, संजू भाऊ, पाण्याचा आमचा रोल नाही, कारण की पाणी ते वाहत आहे रस्त्यात.
नाही, आपण आहे ना आपल्या खड्डे इथं पडलेलं आहे ते त्याच्यामुळे आहे ना, ते मातीमुळे आहे ना ते पाणी वाहत नाही तिकडं.
तुम्हाला यस संजू भाऊ, मी करून देतो, करून देतो. तुम्ही त्या आवीला फोन लावा.
आणखी मी पुढे सांगतो हा, त्याची
आमच्या नगरसेवकांची ही समस्या आहे का रस्त्यामध्ये त्यांनी घाण टाकली आहे आणि त्या ठेकेदारांनी स्वयंभूवाल्याने आरेरावीचे प्रश्न उत्तर दिले साहेबांना.
हो,
तर ती जी घाण आहे ती घाण आत्ताच्या आत्ता आम्ही JCB मागवून समक्ष उभा राहून अधिकारी वगैरे सर्व आयुक्तांच्या निदर्शनानुसार आम्ही लगेच ते साफ करून देतो. साफ केल्यानंतर तो जो स्वयंभूवाला जो ठेकेदार आहे त्याला तात्काळ नोटीस काढून त्याच्या निलंबनाची व्यवस्था करण्याची विनंती करतो.
कोण आहे तिकडे?
पाणी चालू आहे भाऊ. साहेब या देतो म्हणून असं म्हणतात आता बघ.
इथं नाही इथून गेली.
नाही, इथून आहे ना मग. मग नवा रस्ता तो शेतकरी त्यापासून तर पार
हा हा, तो तो तो
अजून मारू,
याला अजून फोन करून देऊ.
अजून मारू, जेवढं.
फोन नाही, थोडस मन माहिती ना, प्युअर बाई पाहिजे.
नगरसेवक प्रभाग 10चे. मी वरखेडीहून येताना मला दरवर्षी हीच माझी तक्रार आहे. ठेकेदार कुठलाही असो, जो कचरा डेपो जो ठेका घेतो तो प्रामाणिक 1 महिने 2 महिने व्यवस्थित वापरतो, नंतर तो एकदम लक्ष देत नाही, काही देत नाही. त्यांचे सुपरवायझर आपल्याला आरेगारेची जी एकदम बात करता, आपण त्यांना फोन करून मला असे उत्तर देतो. तो एक ठेके आपला सुपरवायझर आहे, प्रभाग 8चा कोण सुपरवायझर आहे, तो मला असं उत्तर देतोय, तर म्हणे तुम्ही पहिल्यांदा नगरसेवक झालं आहेत. आणि म्हटलं भाऊ तुमचा 8 नंबरचा कचरा उचलून माझ्या 10 नंबर गावात वरखेडी गावात टाकून द्या म्हटलं पूर्ण कचरा. आमचे कोट नगर आपले नागरिकांना इतका त्रास आहे, भयंकर त्रास आहे. रस्त्यावर, मेन रस्त्यावर कचरा टाकून आता बघितलं साहेब, आता आपले माईनकर साहेब आले, लक्ष्मण पाटील साहेब आले, त्यांनी तात्काळ एक फोन लावताना त्यांनी आले, येऊन त्यांची माझी जी तक्रार होती ती तक्रार त्यांनी आता घेतलेली, गांभीर्याने दखल घेतलेली. त्यांनी JCB परत मागवलं. JCB बाहेर जो कचरा पडलेला होता तो कचरा आत आता मध्ये लगेच टाकताय, JCBने टाकताय. आणि ठेकेदार एकदम, मी म्हणतो ठेकेदाराचं एकदम काम एकदम बोगस काम आहे. रस्त्यावर कचरा टाकून त्याच्या तो काय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतोय. आणि JCB नगरपालिकाचं एक JCB त्याला दिलेलं आहे, तो मध्ये रस्त्या करायला पाहिजे बुवा ट्रॅक्टरला, तो ट्रॅक्टरला रस्ता तर करतच नाही तिकडं मध्ये.
तो त्या नाल्यानं ते JCB करून आणि ते वजन करून त्या ट्रॅक्टरवर वजन करून त्याच्यासाठी वापर करतोय तो ठेकेदार, त्यासाठीच वापर करतोय तो. आणि आमच्या JCB, आमचे महापालिकेचे आमचे अधिकारी सर्वांनी JCB दिलं त्याला, पावसाळ्यामध्ये ट्रॅक्टर जायला पाहिजे बुवा, मध्ये रस्ता व्हायला पाहिजे बुवा त्यासाठी. पण तो त्याने करताना नाल्यानं तो JCBने भरून ट्रॅक्टर भरतो आणि ते वजन करून आणि ते काट्यावर वजन करून मग इकडं पाठवतो आणि मग रस्त्यावर कुठं का टाके नाही. मग ते इथून तर वरखेडी बनता का पूर्ण जात नाही, तरी त्यांना काहीच फरक नाही आहे. आणि नागरिकांना इतका त्रास आहे ते विचारू नका तुम्ही. सकाळी जर काही जर जबाबदार झालं, काही जर झालं, याला सर्व जबाबदार ठेकेदार राहील.